राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भंगत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडान राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझे, आमच्या बारान ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव.
सस्नेह जय महाराष्ट्र. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे मातोश्री गृहनिर्माण संस्था चारकोप सेक्टर एक आम्ही किल्ले अजिंक्यताराची भव्य अशी प्रतिकृती उभारलेली आहे. आपल्या महाराजांचा, आपल्या मावळ्यांचा पराक्रमाची पुढच्या पिढीला ज्ञा माहिती पडावी, आपले महाराज काय होते, त्यांची शिकवण काय होती, त्यांचा इतिहास काय होता, त्याची माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी ह्या अनुषंगाने गेले आठ वर्ष आम्ही दुर्ग बांधणी करत आहोत. त्याच अनुषंगाने ह्याही वर्षी आम्ही किल्ले अजिंक्यताराची प्रतिकृती उभारलेली आहे. किल्ले अजिंक्यताराबद्दल सांगायचं झालं तर स्वराज्याची चौथी राजधानी, पहिली किल्ले राजगड, नंतर रायगड, तिसरा जिंजी आणि चौथा किल्ले अजिंक्यतारा. ह्या तर अजिंक्यताराबद्दल सांगायचं झालं तसं की स्वराज्याची ही चौथी राजधानी. ह्या किल्ल्याची अनेक नावे आहेत. जसं सुरुवातीला ह्याला सातारचा किल्ला होता, आझमतारा, इस्मत तारा अशी नावे आहेत, परंतु अजिंक्यतारा हेच नाव पुढे रूढ झालं आणि सर्वांच्या परिचयाचं झालं. अजिंक्यतारावरती chatrapatishivajimaharaj जेव्हा कर्नाटक मोहिमेवरती होते त्यावेळेस आजारपणाचा काही काळ ते ह्या गडावरती वास्तव्याला होते. त्याचप्रमाणे छत्रपती राजाराम महाराज जेव्हा जिंजीवरून सुटून आले त्यावेळेस त्यांनी अजिंक्यतारा आणि विशालगड ह्या दोन गडांवरून आपलं स्वराज्याची जे गाडा होता तो हाकलेला होता. त्याचप्रमाणे दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, रामराणी तारा राणी भद्रकाली कोपली अशी ज्यांची ख्याती होती, म्हणजे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर तब्बल सात वर्ष ज्यांनी औरंगजेबाशी निकराचा लढा दिला त्या ताराबाई राणींचा राजवाड्याचे अवशेष सुद्धा ह्या गडावरती आहे. म्हणजे शेवटच्या घटकेपर्यंत राणा ताराबाई राणी यांचं वास्तव्य ह्या गडावरती होतं. तसं ह्या गडावरती पोहोचण्यासाठी रस्ता अतिशय म्हणजे गडाच्या महादरवाजापर्यंत ह्या किल्ल्यावरती आपण वाहन घेऊन जाऊ शकतो. प्रॉपर सातारा सिटीमध्ये वसलेला हा किल्ला हा त्यावेळेस सुरुवातीला बहमनी राजवटीमध्ये त्याची निर्मिती केली गेली. त्यानंतर हा आदिलशाहीकडे आला आणि आदिलशाहीकडनं chatrapatishivajimaharajनी जेव्हा परळी म्हणजे सज्जनगड जिंकला त्याच वेळेस हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये त्यांनी सामील करून घेतला. किल्ल्याबद्दल सांगायला झालं तर जसं मी उल्लेख केला की किल्ल्याच्या महादरवाजापर्यंत आपल्याला वाहनाने जाता येतं, तसा पुरेपूर रस्ता वगैरे आहे दरवाजापर्यंत जाण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला लागतो तो महादरवाजा.
या महादरवाजाच्या आतमध्येच आपल्याला त्यांच्या देवड्यांच्या जोत्यावरती कोरलेली वाली सुग्रीवाची कथा आणि बुरुजांवरती तळवटी खोदलेले नागाचे शिल्पांकन दिसते. या दरवाजातून आपण पुढे गेलो की आपल्याला लागतं ते उत्तराभिमुख हनुमान मंदिर. त्याचप्रमाणे आपल्याला पुढे महादेवाचं मंदिर लागतं. ह्या गडावरती एकूण दोन महादेवाची मंदिर आहेत, त्यापैकी हे एक महादेवाचं मंदिर आहे. त्याचप्रमाणे गडावरती चुन्याचा घाणा आहे, आकाशवाणी आणि दूरदर्शनचे मनोरे आहे, जे संपूर्ण सातारा सिटीमधून तुम्ही कुठूनही आपल्याला व्हिजिबल होतील असे टॉवर्स आहेत. त्याचप्रमाणे गडावरती एकूण आठ तलाव आहेत, त्यापैकी मोजकीच एक दोन तलाव आहेत ज्यातील पाण्याचा वापर हा पिण्यासाठी केला जातो, बाकी तलावांचा वापर त्या पाण्याच्या पिण्यासाठी केला जात नाही. त्याचबरोबर गडावरती एक विहीर सुद्धा आहे, म्हणजे आठ तलाव आणि एक विहीर आहे या गडावरती. त्याचनंतर पुढे आपण गेलो तर धान्य कोठाराचे काही अवशेष आपल्याला दिसून येतात. आणि मगाशी जसा मी उल्लेख केला ज्यांचा की दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, रामराणी तारा राणी भद्रकाली गोपली, त्या ताराबाई राणी यांच्या राजवाड्याचे अवशेष सुद्धा ह्या गडावरती आहेत. सद्यस्थितीमध्ये हे अवशेष ह्याच पद्धतीमध्ये आहेत, कारण त्यावेळेस राजवाडा कोणत्या परिस्थितीमध्ये होता किंवा कोणत्या लेयर्समध्ये होता ते आपण इमॅजिन करू शकत नाही. त्यामुळे आज वास्तव्य ह्या गडावरती त्या जे वाड राजवाड्याचे अवशेष ह्या पद्धतीमध्ये आहे त्याचा आम्ही त्याप्रमाणे प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर जसं मगाशी उल्लेख केला की दोन महादेव मंदिर आहे, त्यापैकी हे दुसरं महादेव मंदिर हे त्यातल्या त्यात म्हणजे व्यवस्थित सुस्थितीत आणि उत्तमरित्यामध्ये असणारं हे असं महादेव मंदिर आहे. त्याचबरोबर गडावरती मंगळाई देवीचं मंदिर आहे आणि या मंगळाई देवीच्या मंदिराच्या पुढेच लागूनच अजिंक्यताराचा जो होर्डिंग्स आहे, जो अख्ख्या सातारा सिटीमधून आपण कुठूनही पाहू शकतो असा अजिंक्यताराचा होर्डिंग्स आहे. त्यानंतर आपण पुढे गेलो की गडाला जर प्रदक्षिणा घातली तर त्यानंतर आपण येतो दक्षिण दरवाजाकडे, ज्या दक्षिण दरवाजाला आता रिसेंटली त्याचे दरवाजे वगैरे नव्याने उभारलेले आहे. ह्या दक्षिण दरवाजे दोन दक्षिण दरवाजामधून आपण गडाच्या दुसऱ्या बाजूला आपण बाहेर पडू शकतो. ह्या संपूर्ण गडावरती जसा मी उल्लेख केला की एकूण आठ तलाव आहेत, त्यांची नावं सुद्धा सप्तर्षी आहे, नंतर भवानी आहे, मंगळाई आहे, असे एकूण आठ तलाव आहेत, एक विहीर आहे. चुन्याचा घाणा दोन, जसे मगाशी उल्लेख केला तसं दूरदर्शनचा आणि मनोरे आहेत. हा जो संपूर्ण हा जो सातारा किल्ला आहे या सातारा किल्ल्याचं जसं वैशिष्ट्य सांगितलं की हा सम त्यावेळेस हा स्वराज्य रक्षणासाठी सुद्धा, म्हणजे आदिलशाहीच्या काळामध्ये ह्याचा वापर हा स्वराज्य रक्षणासाठी सुद्धा केला जायचा. त्याबरोबर बंदी म्हणून एखाद्या जर शत्रू असेल, शत्रूला पकडलं असेल तर त्याला बंदीगृहासाठी ठेवण्यासाठी सुद्धा ह्या किल्ल्याचा वापर त्यावेळेस केला जायचा. अशी ही जी संपूर्ण ही जी प्रतिकृती आहे ही आम्ही फक्त आणि फक्त पर्यावरणपूरक वस्तूंनीच बनवलेली आहे. म्हणजे कुठेही पी ओ पी किंवा सिमेंटचा वापर केलेला नाही. ही संपूर्णपणे शाडूची माती आणि लाल मातीचा ह्यांचा वापरच करून केलेली ही प्रतिकृती आहे. ह्या प्रतिकृती उभारण्याचा आमचा मुख्य मानस हाच असतो की जसं मी सांगितलं की गेले आठ वर्ष आम्ही ही परंपरा जोपासण्याचा प्रयत्न करतो की आपल्या पुढच्या पिढीला chatrapatishivajimaharaj काय होते, त्यांचा इतिहास काय होता हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. फक्त बेंबीच्या देठापासून chatrapatishivajimaharaj की जय इथपर्यंत बोलणं सीमित न ठेवता शिवाजी महाराजांचे विचार हे आपण पुढच्या पिढींपर्यंत रुजवले तर आणि तरच हे आपले शिवकार्य आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जाईल, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि ह्या प्रयत्नातूनच आम्ही दरवर्षी किल्ले प्रतिकृती उभारण्याचा आमचा मानस असतो. ह्या अनुषंगाने आम्ही ही किल्ले अजिंक्यताराची प्रतिकृती उभारलेली आहे. मी आपणा मार्फत सर्वांनाच आवाहन करेन की खरोखर ज्यांना शक्य होत नाही की बाबा गडावरती जाणं वगैरे, तर त्यांनी इथे व्हिजिट करावी आणि या किल्ल्याची प्रतिकृती पाहावी आणि आपल्या आमच्या कार्याला प्रशंसा केला तर आम्हाला आम्हाला प्रोत्साहन मिळेल त्या गोष्टी. शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल जसं मी उल्लेख केला की खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे. एका हिंदी कवीने कुठेतरी म्हटलं आहे की जीवन में हे जीवन की हे अमर कहाणी अक्षर अक्षर गढ़ लेना, जीवन की हे अमर कहाणी अक्षर अक्षर गढ़ लेना, और कभी तुम्हारा शौर्य सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. सांगायचा उद्देश हाच की जेव्हा तुम्हाला कधी वाटत असेल की बाबा आता सगळं काही संपलंय, काही आज दिसतच नाही, काही मार्ग सुचत नाही, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा इतिहास, त्यांच्या मावळ्यांचा इतिहास आठवा, तुम्हाला मार्ग आपोआप सुचेल. मग त्याच प्रेरणेतून आम्ही ह्या वर्षी सुद्धा ही किल्ले प्रतिकृती उभारलेली आहे. आणि जसं आमचं ब्रीद वाक्य आहे की स्वराज्य रक्षणासाठी बांधले किल्ले त्या शिवबाने आणि पुढच्या पिढीच्यासाठी संवर्धन करू अभिमानाने. ह्याच अनुषंगाने आपण सुद्धा दरवर्षी दिवाळीमध्ये एखादा छोटासा का किल्ला होईना, छोटासा त्या किल्ल्याची प्रतिकृती उभारावी आणि आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराज काय होते, काय आहे, त्यांच्या मावळ्यांचा इतिहास काय आहे हे त्यांना सांगणं आपलं कर्तव्य आहे. कारण साडेतीनशे वर्षानंतरही अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य असून सुद्धा ते आयुष्य आजही तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये प्रकाशाची वाट निर्माण करून देते आहे. ज्या राजामुळे आजही आपल्या घरामध्ये आपल्या देवाऱ्यात देव शाबूत आहे, त्या राजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्या आद्य कर्तव्यातूनच ही परंपरा पुढे आपण जोपासली पाहिजे, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद.